छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल यांचा तृतीय वर्धापन दिन शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा टेंभुर्सोंडा येथे नुकताच संपन्न झाला, ज्यामध्ये शोध तुमच्यातील वक्त्याचा वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली, ज्याचा मुख्य उद्देश मेळघाटातील विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व आणि संभाषण कौशल्याचा विकास व्हावा, विचार अभिव्यक्तीकरिता व्यासपीठ उपलब्ध व्हावे व वैचारिक क्षमतेला गती मिळावी हा संस्थेचा प्रामुख्याने प्रयत्न होता. सदरील सामाजिक संस्था मागील तीन वर्षापासून विविध माध्यमातून सामाजिक कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने शिक्षण, स्वास्थ्य, पर्यावरण आणि ग्रामीण विकास यांचा समावेश आहे. सदरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये गट अ मधून प्रथम पुरस्कार संध्या कासदेकर, द्वितीय वैदिका मोरे व तृतीय पुरस्कार पूजा मावसकर हिने मिळविला. तसेच गट ब मधून प्रथम पुरस्कार मोहिनी शिवहरे, द्वितीय कल्याणी किल्लेदार तर तृतीय पुरस्कार विद्या पालवे हिने मिळविला. याचबरोबर लोकनृत्य आणि लोकगीत सुद्धा सदरील कार्यक्रमांमध्ये घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मुख्याध्यापिका वाकोडे, प्रमुख अतिथी डॉक्टर पिंपळकर, वैद्यकीय अधिकारी टेंभुर्सोंडा, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळेतील शिक्षकवृंद तसेच गावातील गणमान्य नागरिक व डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल संस्थेचे गणमान्य सदस्य गजा भुसुम, अतुल मामणकर, रवींद्र आठोले, लखन कोगेकर, पंकज जगदेव आणि श्याम बछले कार्यक्रमाला उपस्थित होते. कन्या आश्रम शाळेतील माननीय कडू मॅडम यांनी संस्थेला पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता केली. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.